नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रेशनकार्ड संदर्भात मोठी बातमी, तुम्हाला रेशनसह मिळणार 1000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, BPL शिधापत्रिका हा लोकांना सरकारकडून सबसिडी मिळवण्याचा एक मार्ग आहे, ज्यामुळे जीवनावश्यक वस्तू अधिक परवडणाऱ्या आहेत. दारिद्र्य रेषेखाली शिधापत्रिका असलेले लोक सर्वप्रथम सरकारी योजनांचा लाभ घेतात. सध्या सरकार BPL शिधापत्रिका धारकांना आयुष्मान कार्ड देत आहे. हे आयुष्मान कार्ड कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य विमा प्रदान करते, म्हणजेच त्यांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. याशिवाय BPL शिधापत्रिकेवर अनेक फायदे मिळतात, जसं वाजवी दरात रेशन, कायमस्वरूपी घरे, मोफत गॅस कनेक्शन इत्यादी. BPL शिधापत्रिकाबाबत वेळोवेळी वेगवेगळे नियम केले जातात. गेल्या अनेक वर्षांपासून सरकारने नवीन शिधापत्रिका बनवणे बंद केले होते. मात्र आता सरकार पुन्हा शिधापत्रिका बनवण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. देशात निवडणुका झाल्या असल्याने हे पोर्टल लवकरच सुरू होणार आहे. आता तुम्ही घर बसल्या सहज रेशन कार्ड ऑनलाईन बनवू शकता. भारतीय नागरिकांना त्यांच्या उत्पन्नानुसार सरकारकडून रेशन कार्ड जारी केले जातात. रेशन कार्ड हे आता महत्त्वाचे दस्तऐवज बनले आहे. काही अहवालानुसार सरकार BPL शिधापत्रिका धारकांना 1000 रुपयाची आर्थिक मदत देखील देणार आहे. या शिधापत्रिकेवर प्रत्येक कुटुंबाला दरमहा 35 किलो धान्य मिळते, ज्यामध्ये गहू 2 रुपये प्रति किलो आणि तांदूळ 3 रुपये प्रति किलो आहे. काही राज्यांमध्ये काही वेळा अनुदानावर डाळही दिली जाते. त्याचप्रमाणे BPL card धारकांनाही स्वस्त रॉकेल मिळते. एखाद्या घरात गॅस कनेक्शन नसेल तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत स्वयंपाकाच्या गॅसचे कनेक्शन दिले जाते. याशिवाय काही राज्यांमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत औषधे आणि वैद्यकीय सेवाही पुरवल्या जातात. शिकणाऱ्या मुलांना BPL शिधापत्रिकेच्या धर्तीवर शिष्यवृत्ती सुद्धा मिळते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.